उगार कारखान्याच्या जिमखाना दिनानिमित्त विविध स्पर्धा. क्रिकेट स्पर्धेत उगार शुगर जेवरगी विजयी. उगार खुर्द येथील साखर कारखान्याच्या 82व्या जिमखाना दिनानिमित्त विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धा समारंभाचे अध्यक्ष जिमखाना अध्यक्ष चंदन शिरगावकर, प्रमुख पाहुणे कुस्तीपटू राम सारंग कोल्हापूर यांच्या उपस्थितीत संपन्न झाले.
जलद चालणे, तीन पायाची शर्यत, लंगडी, सिंगल क्रिकेट महिला, सिंगल क्रिकेट अधिकारी, दोरी ओढणे, अडथळ्याची शर्यत, उगार शुगर, उगार खुर्द, उगार शुगर जेवरगी यांच्यात क्रिकेट स्पर्धा झाल्या. ही स्पर्धा उगार शुगर जेवरगी या टीमनं जिंकली. उगार महिला मंडळानं आयोजित केलेल्या इंडोअर गेम, संगीत खुर्ची, विमानतळ, फुगे गेम या स्पर्धा झाल्या. यात विजेते स्पर्धक निवडण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.